आता बातमी Eknath Shinde संदर्भातली आहे. शिंदेंना आणखी एक धक्का बसलेला आहे. मित्रा संस्थेच्या नियमित मंडळावरून अजय अशर यांना हटवण्यात आलेला आहे. मित्रा संस्थेच्या उपाध्यक्षपदी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं ठरतंय आणि त्यामुळे दिलीप वळसे पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि अशा सगळ्या आमदारांची नावं चर्चित आहेत. तसंच त्यांची नव्याने नियुक्ती सुद्धा होणार आहे अशी माहिती आहे. नामनिर्देशित उपाध्यक्षांची संख्या दोन वरून वाढवून तीन करण्यात आली आहे. Eknath Shinde यांचे निकटवर्तीय मानले जातात अजय अशर आणि त्यांनाच महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मित्र या संस्थेच्या नियमित मंडळावरून हटवण्यात आलेला आहे. दिलीप वळसे पाटील, राणा जगजितसिंह पाटील, राजेश क्षीरसागर या सगळ्या नेत्यांची नावं आता अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. यासह मुख्य सचिव यांच्यासह इतर महत्त्वाचे सिंचन संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि याआधी Eknath Shinde यांचे निकटवर्तीय अजय अशर हे या मित्रा संचालक पद पदात समितीत होते. पाहुयात या सगळ्या संदर्भातला माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सफॉर्मेशन संस्थेची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. संस्थेच्या उपाध्यक्षपदी तीन पक्षांचे नेते असणार आहेत आता याच्या पुढे आणि हा शिंदेंसाठी एक मोठा धक्का मानला जातोय. याआधी अजय अशर हे एकच उपाध्यक्ष होते, मात्र आता तीन तीन नेत्यांची तीन तीन पदं इथे भरली जाणार आहेत. त्यामुळे अजय अशर हे शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात. तसंच राजकारणात अशी सुद्धा चर्चा आहे की फडणवीस आणि शिंदे यांच्यात छुपा संघर्ष आहे आणि त्यामुळे आता फडणवीसांचे विश्वासू प्रवीण परदेशी मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. तसंच दिलीप वळसे पाटील, राणा जगजितसिंह पाटील, राजेश क्षीरसागर यांची नव्यानं निवड करण्यात येणार आहे. देशातील नीती आयोगाच्या धर्तीवर मित्राची स्थापना करण्यात आलेली होती आणि राज्यातील आर्थिक गुंतवणूक वाढवण्यासाठी मित्रा या संघटनेची स्थापना करण्यात आली होती. मात्र या संघटनेवर शिंदेंचे निकटवर्तीय अजय अशर होते. आपण पाहतोय तर अशा पद्धतीने तीन एकाच पदावर तीन वेगळ्या नेत्यांची निवड करण्यात आलेली आहे.